महाराष्ट्रातील नंबर वन चॅनल व बिग मीडिया नेटवर्क ग्रुप बोल महाराष्ट्र.
या माध्यम समूहाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
बातमी व जाहिरातीसाठी संपर्क साधा. सत्य बोल महाराष्ट्राचे.
सत्य वदावे वाचे बोल महाराष्ट्राचे.
युवा भीमसेना सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य राज्य संस्थापक अध्यक्ष माननीय महेश अण्णा डोलारे यांच्या आदेशानुसार पुणे जिल्हा व शहर पद नियुक्तीचा कार्यक्रम पुणे जिल्हा अध्यक्ष माननीय सौ वंदना समाधान दर्डे यांच्या वतीने घेण्यात आला. हा कार्यक्रम पद्मावती गार्डन या ठिकाणी फळवाटप करून संपन्न झाला. यावेळी पुणे जिल्हा अध्यक्ष माननीय सौ वंदना दर्डे यांच्या उपस्थित प्रमुख पाहुणे माननीय संपादक सनी डाडर, बोल महाराष्ट्र माध्यम समूह, तसेच रोहित सुरेश शिंदे, चेअरमन, मानवाधिकार परिषद आर टी आय महाराष्ट्र यांच्या हस्ते नियुक्तपत्र देण्यात आले. पुणे जिल्हा युवती अध्यक्षपदी माननीय सौ कोमल गायकवाड, पुणे शहर अल्पसंख्याक अध्यक्षपदी सकीनाबी चौरी, पुणे शहर युवती अध्यक्षपदी माननीय सौ प्रतीक्षा खांबे. यावेळी माननीय नितीन आप्पा जाधव उद्योजक, माननीय समाधान दर्डे अध्यक्ष युवा भीमसेना पुणे शहर, तसेच प्रतिभा नारी परिवर्तन संस्थेच्या महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. यावेळी नियुक्ती झालेल्या सर्व पदाधिकारी यांचे बोल महाराष्ट्र न्यूज माध्यम समूह पत्रकार संघाच्या वतीने अभिनंदन करण्यात आले.
सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष महेश अण्णा डोलारे यांच्या आदेशानुसार पुणे जिल्हा पुणे शहर यदी महिलांची निवड करण्यात येत आहे. तरी प्रमुख पाहुणे म्हणून सनी डाडर, अ, बोल महाराष्ट्र चॅनल संपादक अ, रोहित शिंदे, मानव अधिकारी परिषद महाराष्ट्र अध्यक्ष, तसेच स सविता खवळे, प्रदेश अध्यक्ष महारा महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्रतिभा प्रतिभा नारी यांचे मी अ, या ठिकाणी स्वागत करत आहे.
प्रगती संघटना प्रतिभा मानवाधिकार परिषद महाराष्ट्र अध्यक्ष रोहित सुरेश शिंदे. आज युवा भीमसेना सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने पुणे जिल्हा व पुणे शहर या माध्यमातून पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. त्याच्यामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून आज माझी निवड करण्यात आली व आमचे मित्र सनीभाऊ डाडर, बोल महाराष्ट्र न्यूज चॅनल संपादक व नितीन आप्पा जाधव उद्योजक व सविता खवळे प्रदेश महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्रतिभा नारी, हिना शेख महाराष्ट्र संपा संघटक प्रतिभा नारी यांच्या उपस्थितीमध्ये मानवाधिकार परिषद युवा युवा भीमसेनेमध्ये पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. पदाधिकाऱ्यांना पुढील भविष्य वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज युवा भीमसेना सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य यांचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत अण्णा डोलारे यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे जिल्हा अध्यक्ष वंदनाताई दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांनी जे आता सामाजिक कार्यातनं पुणे शहरासाठी पदाधिकाऱ्यांची निवड केलेली आहे त्याबद्दल मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल मी त्यांचे प्रथमतः आभार मानतो या ठिकाणी. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले मानव अधिकार परिषदेचे महाराष्ट्राचे सचिव, महाराष्ट्राचे चेअरमन रोहित शिंदे या, या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे समाधान साहेब दराडे या ठिकाणी हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच प्रतिभा नारी परिवर्तन संस्थेच्या पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. तसेच बोल महाराष्ट्र माध्यम समूहाच्या वतीने या ठिकाणी ज्या युवा भीमसेने संघटनेमध्ये पुणे शहरातील विविध पदांवरती ज्यांची नियुक्ती झाली अशा सर्वांचे या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा देतो. कारण की सामाजिक कार्य करत असताना भरपूर अडचणी येतात, त्या दूर करण्यासाठी तुमचे अध्यक्ष आहेत, परंतु सामाजिक कार्यात तुमचा ठसा उमटवायचा असेल तर हे सर्वात प्रभावशाली माध्यम आहे. कारण युवा भीमसेना पूर्ण महाराष्ट्रात एकदम शक्तिशील असं संघटना ओळखली जाते. एवढं या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर को तेरे रुतबा तेरे सर को तेरे संविधान में ले मिला मिला है. ये सम्मान भी तुझे तेरे संविधान से मिला है. औरों को मिला वो मुकद्दर, औरों को मिला वो मुकद्दर तेरे तेरे संविधान से मिला है. खुशी से ना जिंदगी खुशी से, जब तक दम है पैदा होते हैं मेहनत से. तेरे संविधान से मिला है रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है. ये सम्मान भी तुझसे तेरे संविधान से मिला है. और मिला वो मुकद्दर से मिला है. हम तो मुकद्दर भी तेरे संविधान से मिला है, तेरे संविधान से मिला है. जो जिंदगी को खुशी ना दे, ना जिंदगी को खुशी ना मौत को गम दे. जब तक हम हम हैं दम भी है, जो भीम है हम हैं, जय भीम है वो हम.